प्रामुख्याने ट्रॉमाच्या संदर्भामध्ये, कुपरच्या संदर्भामध्ये अनेक प्रश्न होते आणि मी पहिला आमदार असताना त्या गोष्टी मी सोडवायचो, परंतु लोकसभेमध्ये गेल्यानंतर आता कुपरकडे आणि याचा जेव्हा विषय आले, काही लोकांना पगार मिळाला नाही, मृतदेह सापडला, उंदीर चावलेले आहेत, स्टाफचा पगार मिळत नाही, लोकांची वागणूक चांगली मिळत नाही आहे, डॉक्टर्स वेळेवर येत नाही आहे, अस्वच्छता आहे, तर ह्या सर्व गोष्टी होत्या. आणि त्या पद्धतीने आज त्याच्यावरती AMC Sharma साहेबांच्या माध्यमातून आम्ही इथे बैठक घेतली होती आणि सर्वच डॉक्टर्स आणि अधिकारी, त्याचप्रमाणे आमचे माजी नगरसेवक सर्व त्यावेळेला आणि कार्यकर्ते सर्व होते उपस्थित. जवळजवळ 22 ते 23 जणांनी त्यांना प्रश्न विचारले आत्ताच्या याला, आणि त्यामध्ये खूप काही चांगला पॉझिटिव्ह इफेक्ट होईल. ज्यांचे पगार झाले नाही त्यांचे तात्काळ पगार देण्यात येतील. त्याच पद्धतीने कुपरमध्ये जे डॉक्टर्स आहेत त्याच्याबद्दल देखील विषय झाला आहे. तर आताच मोहिते म्हणून डॉक्टर्स आहेत त्यांना तो चार्ज दिलेला आहे. बाकी ज्यांची इन्क्वायरी झाली त्याच्यावर पण ताबडतोब ॲक्शन घ्यावी, जी काही चांगली बाधक जी काही असेल ती घ्यावी. ट्रॉमाला नवीन दिनच्यासाठी करतात. आता आमचं ठरलं की KM मध्ये आमचे बसणारे सहकारी बांगर, प्रवीण बांगर यांची बदली तिथे करावी, म्हणजे त्यांना तिथे घ्यावं, अशा पद्धतीने पॉझिटिव्ह झालंय. आणि KM ट्रॉमामध्ये ते जर आले तर मला माहिती आहे की बांगरसारखी व्यक्ती जी वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चांगल्या तऱ्हेने काम करते, तर ट्रॉमा त्यामुळे आणखीन चांगल्या नावारूपाला येईल आणि लोकांना चांगल्या तऱ्हेने त्या फॅसिलिटी मिळतील. कुपरच्या बाबतीमध्ये देखील आम्ही ICUचे बेड आता वाढवून घेतलेले आहेत. एक 101 ICU करावी अशी त्यांची मागणी होती, ती देखील त्यांनी मान्य केलेली आहे. ट्रॉमामध्ये 22 बेड ICUचे करावे ती मागणी मान्य केलेली आहे. मेडिसिन मी त्यांना हे सांगितले की ज्या वेळेला पाणी लागतो त्यावेळेला विहीर खोदून चालत नाही. तुम्ही 4 ते 5 महिने ज्या काही तुम्हाला टेंडर नोटीस काढायच्या असतील त्या अगोदर काढाव्या. त्या पद्धतीने कुठलंही मेडिसिन त्यावेळेला उपलब्ध नाही असं होणार नाही. त्या पद्धतीने सर्व गोष्टी टेंडरच्या ज्या काही प्रोसिजर आहेत त्या करण्यासाठी त्यांनी तात्काळ निर्णय घेतलेले आहेत. असे अनेक निर्णय प्रत्येकाने जे काही प्रश्न विचारले त्या बाबतीत हे केलंय. केमोथेरपी आपण 1 तारखे म्हणजे 1, 2, 3 महिन्यामध्ये आपण केमोथेरपी कुपरमध्ये चालू करतोय. त्याच पद्धतीने ट्रॉमामध्ये देखील ह्या दोन्ही म्हणजे डायलिसिस आणि केमो करावं ही देखील मागणी केलेली आहे. ते डायलिसिसच्या ज्या हे सीट आहेत, बेड आहेत, ते बेड देखील आपण डायलिसिसचे वाढवतोय.
प्रमाणे चाललं पाहिजे ना, ती काय आंधळी
मधल्या काळामध्ये जे संबंधित लिपिक वर्ग
दुसऱ्यांना बदलते, असं कारण काय त्याच्यात, म्हणजे त्याच्या मागचं कारण काय ते काढा आणि कोण त्याच्या मागचा गॉडफादर होता तो पाहिजे आम्हाला. 11 वर्ष कंत्राटी माणसाला एका खुर्चीवरती बसवून ठेवणारा गॉडफादर कोण आहे तो आला पाहिजे.